Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी झणझणीत असं बेसन करणार आहोत. अगदी हटून बेसन असतं ना गावरान पद्धतीचं, त्या पद्धतीने मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पद्धत थोडीशी वेगळी आहे, त्यामुळे नक्कीच तुम्हाला आवडणार आहे. आणि जर तुम्ही एकदा या पद्धतीने हटून बेसन केलं ना तर नेहमी याच पद्धतीने कराल. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या. तर इथे पाहू शकता आपण एक मीडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे. कांदा इथे आता छान असा बारीक कट करून घ्यायचा आहे. कधी पण बेसन करताना कांदा अगदी बारीक असा कट करायचा आहे. जाड जाड कांदा न ठेवता छान बारीक असा कांदा कट करून घ्यायचा आहे. आता बघा इथे मी एक कांदा अख्खा कट करून घेते. आता हे बेसन ना मी दोन व्यक्तींनुसार करत आहे, त्यानुसार सगळं साहित्य घेणार आहे. तुम्ही जर जास्त लोकांसाठी करत असाल त्यानुसार साहित्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इथे पाहू शकता कांदा आपला कट करून झालेला आहे. आता अशाच पद्धतीने जे इतर साहित्य लागणार आहे ना ते सुद्धा इथे मी कट करून घेते. तोपर्यंत एका साईडला गॅसवरती कढई तापत ठेवूया. कढई तापली की त्यामध्ये 2 पळ्या इतपत मी तेल घालून घेतलेलं आहे. शक्यतो हटून बेसन करण्यासाठी तेलाचा वापर थोडासा जास्त करा, म्हणजे बेसन हे छान चमचमीत होतं. तेल तापलं की त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा इतपत मोहरी घालून घेतलेली आहे. 1 चमचा जिरं घालून घेतलेला आहे. आता जिरं आणि मोहरी दोन्ही छान फुललं की यामध्ये भरपूर असा कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. आता कढीपत्तासुद्धा तेलावरती छान असा परतून द्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये मी ठेचून घेतलेली हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट घातली आहे. तुम्ही इथे चिरूनसुद्धा घालू शकता, पण ठेचून घातली ना तर त्याची चव अगदी वेगळी लागते आणि बेसनसुद्धा चवीला अप्रतिम होतं. आता बघा एक जो कांदा आपण कट करून घेतला होता ना तो यामध्ये घालून घेऊया. आता कांदासुद्धा फास्ट गॅसवरती आपल्याला छान मऊ होईस्तोपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता कांदा छान परतून झालेला आहे. जास्तसुद्धा चॉकलेटी रंग येईस्तोपर्यंत कांदा आपल्याला इथे परतायचा नाही आहे. फक्त थोडासा मऊ झाला की कांदा आपला बघा व्यवस्थित असा परतलेला आहे. आता यावरती भरपूर अशी फोडणीला कोथिंबीर घालून घेऊया. हटून बेसनाला नेहमी फोडणीला जर तुम्ही कोथिंबीर घातली ना तर बेसन दिसायलासुद्धा छान लागतं आणि खायलासुद्धा अगदी छान लागतं. आता इथे तुम्ही पाहू शकता कोथिंबीरसुद्धा आपली छान अशी परतून झालेली आहे. कोथिंबीर परतली की यामध्ये 1 चमचा हळद घालून घेऊया. हळद घातल्यावरती सुद्धा आपल्याला 1 मिनिट तरी फक्त हे हलकंसं परतून द्यायचं आहे स्लो गॅसवरती. आणि आता यामध्ये लागेल इतपत पाणी घालणार आहोत. तर इथे मी एक छोटं ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे. तुम्हाला बेसन किती क्वांटिटीत करायचं आहे किंवा मग तुम्ही किती क्वांटिटीत साहित्य घेतलं आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण घेऊ शकता. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे.
आता पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. पाण्याला उकळी आल्यानंतरच आपल्याला हाताने अशा पद्धतीने बेसन घालायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता मी बेसन कशा पद्धतीने घालते. एका हाताने सतत आपल्याला चमच्याने हलवत राहायचं आहे आणि दुसऱ्या हाताने बेसन घालून घ्यायचं आहे. अगदी अर्धी वाटी इतपत मी बेसन घातलेलं आहे यामध्ये. जर पूर्ण मोजलं तर अर्धी वाटी इतपत बेसन घातलेलं आहे. तर पाहू शकता थोड्या थोड्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत, जास्तसुद्धा गुठळ्या मोडायचं नाही आहे, कारण की इथे आपण हटून बेसन करतोय की हटून बेसनामध्ये थोड्याफार गुठळ्या राहतात. तर बघा अगदी अशा पद्धतीने हलवून घ्यायचं आहे. गॅस अगदी स्लो ठेवायचा आहे, फास्ट गॅस अजिबातच करायचा नाही आहे, नाहीतर मग बेसन लवकर अकसेल आणि मग शिजणारसुद्धा नाही. आता यावरती एक 5 ते 6 मिनटं झाकण ठेवून मी बेसन छान असं शिजवून घेतलेलं आहे. मध्ये आधी मी इथं हलवूनसुद्धा बघितलं होतं. तुम्ही इथे पाहू शकता अगदी 5 ते 6 मिनटामध्ये छान असं बेसन आपलं शिजलेलं आहे आणि अगदी चमचमीत असं बेसन आपलं तयार झालेलं आहे. भाकरीबरोबर खा, भाताबरोबर खा किंवा मग तांदळाच्या भाकरीसोबत खाल्लं तर उत्तमच. एकदा नक्कीच अशा पद्धतीचं बेसन करून बघा. आता पुन्हा वरतून भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊया, गॅस बंद करून घेऊया आणि आपलं हे गरमागरम वाफळतं बेसन तयार झालेलं आहे. नक्कीच अशा पद्धतीचं बेसन करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि घरातल्यांनासुद्धा नक्की आवडेल. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.